बरसात आई जग है भीगा भीगा, मच्छरों का आक्रमण सीधा, पानी जहां रुक।
यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत डेंग्यूमुक्त अभियान अ, राबवण्यात येत आहे. आजचा हा पंधरावा आठवडा आहे. आज अ, आम्ही केडगाव मोहिनीनगर परिसरामध्ये अ, हे डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यात आले. अनेक घरांची आम्ही डेंग्यूमुक्तीच्या अनुषंगाने तपासणी केली. काही घरामध्ये दूषित सॅम्पल आढळले, त्या पद्धतीनं त्या नागरिकांचे आम्ही अवेअरनेस त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काही साठे आम्ही पाण्याचे ओतून दिले, निर्जलीकरण केले. माझी सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या डेंग्यूमुक्त अभियानात सहभागी आहोत. आपल्या घरातले पाण्याचे साठे, अडगळीत पडलेलं साहित्य, आपल्या घराशेजारी असणारं एखादं बांधकाम, त्या ठिकाणी साठलेलं पाणी आपण तपासावे आणि त्या ठिकाणी जर डेंग्यू डासाच्या आळ्या असतील तर त्या ठिकाणी आबेटसारखे सोल्युशन टाकावे किंवा त्या पाणी साठा आपण कोरडा करावा, अशी मी आव्हान आणि विनंती करतो. या केलेल्या कामाचा एक छानसा फोटो व्हिडिओ अहिल्यानगर महानगरपालिकेला आपण सादर करावा. आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी, आपल्या शेजाऱ्याला देखील हे करण्यासाठी प्रवृत्त करावं. त्याचबरोबर आपल्या मोहल्ला आणि आपल्या गल्लीमध्ये देखील हे अभियान आपण राबवावे. धन्यवाद.